जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मराठी चित्रपटसृष्टीमधलं जहागीरचं प्रकरण ताजंच आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. त्यात त्या क्षिति जोग नावाची कुठली तरी अभिनेत्री आहे, तिचं एक प्रकरण आलं की ती मंगळसूत्रावर तिनं भाष्य केलं. त्याच्या आधी मी काही दिवसांपूर्वी ते वैभव मांगलेंचे काही पराक्रम बघितले होते आणि त्यातल्या त्यात माझ्या मंदिराबाहेरून चपला चोरी गेल्या तेव्हापासून माझा देवावरचा विश्वास उडाला असा जो काही तर्क या प्रगल्भ अभिनेत्याने दिला आहे, जे की खरंच खूप हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणजे आळंदीमध्ये अभ्यासाला गेलेला एखादा, नुकताच अभ्यासाला गेलेला एखादा मुलगा तो सुद्धा ह्या तर्काची चीरफाड करू शकतो. अशा पद्धतीचे तर्क देऊन हे जे प्रगल्भ अभिनेते स्वतःच्या नसलेल्या बुद्धीची जी चुणूक दाखवतात, मराठी चित्रपटसृष्टीला नेमकं झालंय काय? आपण बॉलिवूडला आतापर्यंत बॉलिवूडच्या डोक्यावर खापरं फोडली, आपण हिंदी चित्रपटसृष्टीच्या अभिनेत्यांना दिग्दर्शकांना आजपर्यंत बोलत आलो, पण मराठी चित्रपटसृष्टीचे अभिनेतेही काही वेगळे नाही आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर सारखा चित्रपट जेव्हा आला, जो मराठी व्यक्तीच्या मराठी व्यक्तिरेखेवर एका मराठी महापुरुषावर आधारलेला होता, तेव्हा शब्दही त्याच्या बाजूने न लिहिणारे बोलणारे मोजके काही लोक होते जे त्याच्या बाजूने ज्यांनी लिखाण केलं, जे बोलले. त्याच्या व्यतिरिक्त इतर जे लोक किंवा इतर अनेक मुद्दे समाजामध्ये घडतात, म्हणजे कंगना राणावतने भारत मुंबईला पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हटल्यावर जे रेणुका शहाणे सुबोध भावेसारखी लोकं बोलली अस्मितेच्या नावाखाली, ती अस्मिता ह्या लव जिहादसारख्या ज्या केसेस होतात समाजामध्ये घडतात, इतक्या मुली त्याला बळी पडतात. आता कर्नाटकमध्ये एखाद्या एका मुलीला भोसकलं काँग्रेसच्या नेत्याच्या एका मुलीला, अशा प्रकरणांमध्ये किंवा इतरही जे हजारो सोशल इश्यूज समाजामध्ये घडतात, खूप सारे घडतात, त्याच्यावर कुठल्याही प पद्धतीने कशाच पद्धतीचं कुठलंच भाष्य हे लोक आपल्याला करतात, तेव्हा असंवेदनशील असलेली ही लोकं हे जे हे धर्म, संस्कृती, भारतीयत्व अशा विषयावरच हे जे काही बडबड करतात, धर्माच्या संदर्भातच जेव्हा ही लोकं असा वाह्यातपणा करतात, जाती द्वेष पेरण्यासाठी तो सातारचा बच्चन किरणताई माने, सॉरी किरण दादा बहुतेक, हे तृप्ती दादा आहे का ताई आणि किरणताई माने हे कन्फ्युजन होते थोडंसं, माफ करा. तो सातारचा बच्चन असो, जो की स्टार प्रचारक झाला आता तथाकथित शिवसेनेचा, तथाकथितच राहिलेली आहे ती आता, उबाठा सेना, उबाठा उबाठा काय राग येतो उबाठा म्हटलं तर, उभा ठाक ठाकलेला ठाकरे सेना, त्या सेनेचा जो स्टार प्रचारक आहे किरण माने, किंवा मग सुजय डहाकेसारखी लोकं ज्यांना फक्त ब्राह्मण अभिनेत्रीच दिसतात, किंवा अलीकडे कुठल्या तरी नाईक नावाची अभिनेत्री बोलली की फक्त माझं आडनाव जर का जोशी कुलकर्णी असतं तर काहीतरी फरक पडला असता. हे जे जातीवादी वक्तव्य वारंवार मराठी चित्रपटसृष्टीच्या निर्मात्यांकडून, दिग्दर्शकांकडून आणि अभिनेत्यांकडून अशा पद्धतीने जे ही कृती वारंवार होते, ही सहज होती आहे की जाणीवपूर्वक होती आहे. क्षितिज जोगचं जर का तुम्ही प्रकरण घेतलं, ते आपल्या मामीसारखंच, फडणवीसांच्या सुविद्य पत्नी ज्या आहेत त्यांच्यासारखंच की हाताला मंगळसूत्र बांधण्यासारखं, किंवा टिकली कोणी लावावी न लावावी त्याच्यावर जे स्टेटमेंट दिलं होतं भिडे गुरुजींच्या विरोधात, त्याच्यासारखंच हे स्टेटमेंट आहे Kshiti jog यांचं. पण Kshiti jog यांचं स्टेटमेंट थोडं प्रगल्भ आहे हे मी मान्य करतो की मी मंगळसूत्र घालावे की न घालावं हा माझा प्रश्न आहे आणि लग्न मला मी लग्न केलेलं हे मला माहिती आहे. शंभर टक्के तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. कालसुद्धा जेव्हा मी साडी या विषयावर लिहिलं की बाबा मी या जहांगीरचं समर्थन करणाऱ्या एका बाईची पोस्ट बघितली जी साडीच्या विरोधात होती, त्याचा अक्षर शत्रू किंवा मराठीची जाण न असलेले दोन व्यक्ती, दोनच निगेटिव्ह कमेंट मला त्याच्यावर पाहायला भेटल्या. एक सोनकांबळीची होती, for the obvious reason, Kamble Sonkamble हे अशा विषयावर बोलतीलच, त्याचा ऑब्वियस रिझन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि एक महिला होती, त्यांचं म्हणणं आहे की बाबा कोणी काय नेसावं, साडी नेसावी की नेसू नये हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. पुरुषांनी सुद्धा, तुम्ही सुद्धा मग धोतर नेसायला पाहिजे किंवा सदरा नेसायला पाहिजे, असं या पद्धतीचं त्याचं स्टेटमेंट होतं. त्यांना मी कमेंट टाकली की अभ्यास होणी प्रकटावे. त्या सोनकांबळेला पण सांगितलं की बाबा मला बघ, मी धोतरच नेसतो. <laughs> म्हणजे पहिले बघायचं आपण कोणाच्या याच्यावर बोलतोय. पण मी साडी नेसावी याच्यासाठी तो लेख टाकलेला नव्हता. सुज्ञ वाचकांनी तो लेख जो वाचलाय त्याच्यात त्यांना समजलं की मी ती बाई जे चुकीचे एक्सक्युजेस किंवा जे चुकीचं जस्टिफिकेशन देत आहे साडी न नेसण्यासाठी, त्यावर तो होता. किती अनइझी आहे, अनकम्फर्टेबल आहे किंवा त्याच्यामध्ये शरीराचे भाग दिसतात आणि कामोत्तेजना वाढते लोकांची साडीमधून. मी त्या चुकीच्या जस्टिफिकेशनच्या बद्दल बोलत होतो की तुम्ही जेव्हा एक अत्यंत टाईट जीन्स घालता त्याचे अनेक दुष्परिणाम तुमच्या शरीरावर सुद्धा होतात. बसलं तर उठता येत नाही, उठलं तर बसता येत नाही, इतके भयंकर टाईट आपण कपडे घालतो, फाटके तुटके तोकडे कपडे आपण घालतो, त्यामध्ये आपण स्वतःला कम्फर्टेबल म्हणवतो. हाय हिल्सच्या सँडल घालून आपण मौज मस्ती करतोय, पण शेतात राबणाऱ्या स्त्रिया सुद्धा साडीबद्दल कधी तक्रार करताना दिसत नाहीत. असाच आशयाचा तो लेख होता. स्वैराचाराला जस्टिफिकेशनची किंवा स्पष्टीकरणाची गरज नाहीये. मला नाही घालायचंय मंगळसूत्राच्या बाबतीत सुद्धा मला नाही घालायचं एवढंच त्याचं उत्तर होऊ शकतं. पण त्याला जे आपण चुकीचं वळण देतोय, त्याचा चुकीचं वळण आपण कसं देतोय की बाबा मंगळसूत्र म्हणजे लग्न केल्याची खून, हे तुमची मानसिकता आहे. तुम्ही असं सांगण्याचा प्रयत्न करताय समाजाला की हे गुलामीचं गुलामीचं प्रतीक आहे मंगळसूत्र, किंवा तुम्हाला असं सांगायचा प्रयत्न करायचा आहे समाजाला की बाबा साडी ही गुलामीचं प्रतीक आहे. त्याच्यासाठी तुम्ही जे चुकीच्या पद्धतीनं समाजाची दिशाभूल करता त्याच्या विरोधात मी आहे, तुमच्या नॅरेटिव्हच्या विरोधात मी आहे. कुठलाही दागिना, मंगळसूत्रच नव्हे तर कुठलाही दागिना हा स्त्री स्वेच्छेने घालते, स्वेच्छेने परिधान करते, हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. संस्कृतीचा आणि धर्माचा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. संस्कृती, धर्म, प्रथा, पद्धती, परंपरा ह्या हातात हात घालून चालतात. पण आवश्यक नाही की ज्या गोष्टी संस्कृतीमध्ये येतात त्या धर्मात येतातच. याचं एक उदाहरण देतो, बरेच लोक याच्यात कन्फ्यूज होतील. जसं की पर्दा पद्धत हा संस्कृतीचा भाग आहे, राजस्थानमध्ये पर्दा पद्धत आहे, पण ही पद्धत आपल्या धर्मातून आलेली आहे, धर्मग्रंथातून आलेली आहे का तर अजिबात नाही. याला मी कुठेच सहमत नाही. जर का असं असतं तर थ्रूआउट भारत सगळीकडेच पर्दा पद्धत आपल्याला पाहायला मिळाली असती, पण असं नाही आहे. उत्तरेकडून झालेली आक्रमणं त्याच्यासाठी बऱ्या प्रमाणात कारणीभूत आहेत आणि तिथली परिस्थिती, तिथला समाज या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी कारणीभूत असतात. तर ते तिथली संस्कृती झाली. एक महाराष्ट्राची स्वतःची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचा साडी हा एक भाग आहे.
आपण संस्कृतीतून आलेल्या गोष्टींना विरोध करताना संस्कृती ही धर्माच्या जवळ नेते, आपल्याला बऱ्यापैकी प्रमाणात धर्माच्या जवळ नेते. धर्म हा एक अत्यंत वेगळी बाब आहे. धर्मस्य सूक्ष्म निपुणोपलक्षा, धर्म हा अत्यंत सूक्ष्म आहे, तो सूक्ष्म बुद्धीच्या लोकांनाच तो कळतो. पण संस्कृती, प्रथा, पद्धती, परंपरा हे आपल्याला धर्माच्या जवळ घेऊन जातात. समाजामध्ये ज्या कुप्रथा आहेत, ज्या कुरीती आहेत, त्या सामाजिक आहेत, त्या धार्मिक नाही आहेत. हे मी ठासून सांगतो, छाती ठोकपणे सांगत असतो नेहमीच. कोणी काय नेसावे, काय परिधान करावे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे करत असताना तुमचे जे नॅरेटिव्ह आहेत, तुम्ही धर्मावर घसरत आहात आणि हे आम्हाला दिसतंय. तुम्ही जाणीवपूर्वक कुठल्या तरी धर्माला टार्गेट करत आहात हे आम्हाला दिसतंय. आम्ही काही बोळ्यानं दूध पित नाहीये. तुम्ही कुठल्या नॅरेटिव्हच्या अंतर्गत हे तुमचं काम करत आहात? आता वैभव मांगलेचा तो प्रश्न की मंदिरात गेलो आणि माझ्या चपला चोरी गेल्या. अरे बाळा, स्वतः मधुसूदन सुदर्शनधारी श्रीकृष्ण सोबत आहेत अर्जुनाच्या, पण ते सुद्धा युद्ध संपत नाहीत रे. तेही प्रत्यक्ष सहाय्य करत नाहीत श्रीकृष्णाला, अर्जुनाला. ते अर्जुनाला म्हणतायत तो तुझा गांडीव तो उचल आणि तू तुझी नीट. आलं का लक्षात? या वैभव मांगलेंना जर का धर्मातलं काही कळत नसेल तर वैभव मांगलेंनी सुद्धा स्वतःची नीट घालावी. ईश्वर स्वतः साक्षात येऊन तुम्हाला मदत करण्यासाठी नसतो. तुम्हाला धर्माचा मतितार्थ, तुम्हाला धर्माचा भावार्थच समजलेला नाहीये. आपला धर्म हा कर्मप्रधान आहे. तुझ्या चपला राखण्यासाठी विठोबा नाही बसलाय तिथे कमरेवर हात देऊन, त्याच्या चपलांचं रक्षण करायसाठी. पण तुम्ही ज्या पद्धतीने ती गोष्ट मांडता, आता हा सुजय डहाके याचा मी एक इंटरव्ह्यू बघितला की मराठी चित्रपट चालत नाही, थोडा प्रेक्षकांच्या डोक्यावर खापरं. अरे कोणीही आजकाल उठतंय आणि म्हणते की मराठी प्रेक्षकांना लाज नाही, तुम्ही इतर चित्रपट, अरे तुम्हाला लाज आहेत का रे? काय बनवताय तुम्ही चित्रपटांच्या नावाखाली? तुमच्या डोक्यात जो भरलेला कचरा आहे, सतत सतत तेच ते विषय, तेच ते विषय, ब्राह्मणवाद हमेशा प्रत्येक वेळी तुम्ही तुमचं पाहायला गेलो की तो जातीवाद, तो तो से, सेम नॅरेटिव्ह, त्या नागराज मंजुळेचं सेम नॅरेटिव्ह, पाटील बदमाश असतो, पाटील बायकांच्या साड्या ओढतो, या पद्धतीच्या नॅरेटिव्हवर तुम्ही चित्रपट बनवता. यावर मी खूपदा भाष्य केलेलं आहे. काय युनिक कन्सेप्ट कन्सेप्ट आहेत रे तुमच्याकडे? काय युनिक आयडियाज आहेत तुमच्या चित्रपटांमध्ये? मनोरंजन असतं का? लोक चित्रपट कशासाठी बघतात? समाज जागृतीसाठी बघतात का मनोरंजनासाठी बघतात? मनोरंजनाच्या नावाखाली तुम्ही काय देताय ते लोकांना? फक्त सेक्स कॉमेडी. ते आजकालचे ते फालतू ते बॉईज सारखे चित्रपट येत आहेत. तुम्ही काय देताय काय? तुम्ही मराठी चित्रपट निर्माते प्रेक्षकांना देतायत काय? हा, या चिन्मय चिन्मय मांडलेकर सारखे छत्रपती शिवाजी महाराज काय देतोय आम्ही? तो अमोल कोल्हे, तो नट आणि अभिनेता दोन्ही उत्तम आहे, उत्तम नाही आहे तो, पण त्याच्यातली नट असो किंवा म्हणजे नेता असो की अभिनेता असो, याच्यामध्ये जे कनिंगनेस, जो धूर्तपणा लागतो, तो धूर्तपणा त्याच्याकडे भरपूर प्रमाणात, प्रचूर प्रमाणात भरलेला आहे, अभिनेता म्हणून सुद्धा आणि नेता म्हणून सुद्धा. पण ज्या ज्याला आपण म्हणतो की बाबा तुम्ही जेव्हा अभिनय करता तेव्हा तुम्ही अशा आवेशात करता. आमचे कोल्हे साहेब तर त्या पात्राच्या बाहेरच निघायला तयार नाहीत. ते भाषणं सुद्धा अजूनही त्याच आवेशात देतात जसं जसं स्वतः साक्षात छत्रपती शिवाजी महाराज बोलत आहेत. पण हा व्यक्ती जेव्हा किल्ल्यावर जाऊन प्रणय दृश्य शूट करतो, किल्ल्यावर जाऊन हा जेव्हा चित्रपटाच्या गाण्यावर एखाद्या अभिनेत्रीसोबत थिरकतो, तेव्हा त्याला असं वाटतो काय की वाटतं का की बा कुठेतरी गडकिल्ल्यांचा अपमान होतोय. औरंग औरंगाबादचं नाव संभाजीनगर करण्यासाठी याचं जे स्टेटमेंट आहे, जे स्पष्टीकरणाचे वक्तव्य आहेत, तेव्हा त्याला असं वाटतंय का आपण कुठेतरी स्वतःच्या चारित्र्य निभावलं जे आपण त्याची प्रताडणा करतोय. नाथुराम गोडसेचं कॅरेक्टर सुद्धा आपल्याला करायचं आहे, बाबासाहेब पुरंदरेंच्या सुद्धा आपल्याला पायाशी लोळण घालायचं आहे आणि सोबत आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांच्या सुद्धा पायाशी लोळण घालायचं आहे. काय चरित्र आहे या नेत्याचं, या अभिनेत्याचं?
तुम्ही चित्रपट सृष्टी ज्याच्यासाठी बनलेली आहे, दादासाहेब फाळकेंनी ज्याच्यासाठी निर्मिती केलेली आहे, त्याचे उद्देश फार लांब राहिलेले आहेत तुमच्यापासून. तुम्ही सर्व एक जात सगळेच जण फक्त राजकारण करत आहात. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपटांना दर्जा नाही आहे. ब्रह्मयुगम सारखे किंवा तुंबाडसारखा चित्रपट सुद्धा आपल्याला हिंदीत का बनवावा लागला, मराठीतही बनवून तो हिंदीत का बनवावा लागला? ब्रह्मयुगम असो, तुंबाड असो, अशा चित्रपटांवर बरेच लोक आक्षेप घेतील की वामपंथींनी आपल्या भारतीय संस्कृतीला फार चुकीच्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केला आहे, तर मी त्याच्याशी सहमत नाही आहे. तुम्हाला तंत्राच्या अभ्यासाची आवश्यकता आहे. मला तुंबाड असो किंवा ब्रह्मयुगम असो, तुंबाड तर मला मास्टरपीस वाटतं व्यक्तिशः. मला त्याच्यामध्ये काही एक गैर दिसत नाही. मानवी स्वभाव, तंत्र संप्रदाय ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत, कलेला मी सहसा कला म्हणूनच बघतो, त्याच्यामध्ये जर का हिडन एजेंडा नसेल तर. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की आज तुमच्या प्रत्येक चित्रपटामध्ये हिडन एजेंडे आहेत. आज जर का आपण शेट्टी बघितलेत साऊथमध्ये, जर का रोहित शेट्टी म्हणू नका, राज शेट्टी म्हणू नका, रिषभ शेट्टी म्हणू नका, चार्ली त्याचा चित्रपट म्हणू नका किंवा चार्ली सेवन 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 बहुतेक तोच आहे, किंवा मग टोबी म्हणू नका किंवा गरुड गमना ऋषभ वाहना म्हणू नका किंवा सगळ्यात आता गाजलेला कांतारा म्हणू नका. किती वेगळ्या कथानकं आहेत. किंवा डाव्या विचारसरणीचे चित्रपट कसे बनवावे, तर ते असुरांसारखे असावे, ते कर्णांसारखे असावे, धनुषच्या. आपल्याजवळ काय आहे बरं? कर्णांसाठी मी कर्णांवर लेख लिहिला होता की किती खर्च लागला असेल, काय दाखवलेलं आहे कर्णांमध्ये? एक पोलीस चौकी दाखवलेली, एक गाव दाखवले, त्या गावात डुकरं दाखवलेली आहेत आणि एक बस दाखवलेली आहे आणि एक सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन म्हणून एक बाहुली, एक चेहऱ्यावर हे लावलेलं, मास्क लावलेली एक एक मुलगी दाखवलेली आहे, देवीचं एक मुखवटा लावलेली. काय किती खर्च आला असेल त्या चित्रपटाला? अशा अशा असे गर्भित असे गंभीर स्वरूपाचे चित्रपट, असे सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन असले, बरं त्याला एंटरटेनमेंट व्हॅल्यू सुद्धा आहे, त्याच्यामध्ये ॲक्शन सुद्धा आहे. आपण ॲक्शनच्या नावावर काय माती खातो किलो किलोने, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काय बनवतोय आम्ही, काय देतोय? अरे तुम्ही तुमच्या चित्रपटांकडे लक्ष द्या रे. आपण आपल्या चित्रपटांमधून लोकांना काय देतोय? आपण आपल्या चित्रपटांमधून लोकांना मनोरंजन देतोय का, की आपण आपले हिडन एजेंडे, आपण आपले नेरेटिव्ह, आपले जे बापा आपल्याला पैसा पुरवत आहेत, काय कुठून पैसा येतोय, काय दुबईतून येतोय का कराचीतून येतोय तुमच्यासाठी, त्याच्यासाठी तुम्ही चित्रपटसृष्टी चालवताय का? याची लाज आपल्याला वाटते का? एकमेव एजेंडा मला दिसतोय मराठी चित्रपटसृष्टीमध्ये, तो म्हणजे मोदी विरोध. इकडून तिकडून कुठून तरी कसा तरी प्रत्येक जण कुठून ना कुठून काय करतोय, मोदी विरोध करतोय, करा हरकत नाही, पण ते करत असताना आपण कलेशी प्रामाणिक राहिलो पाहिजे याचा आपल्याला थोडंसंही भान असू नये. पण हे असून सुद्धा मराठी चित्रपटसृष्टीला सपोर्ट करायसाठी बराचसा समाज आज उभा आहे, बराचसा समाज आजही मराठी चित्रपटसृष्टीच्या पाठीशी शंभर टक्के ताकदीने उभा राहायला तयार आहे. पण तुम्ही त्या दर्जाचा अभिनय करा, तुम्ही त्या दर्जाचा चित्रपट निर्माण करा, तुम्ही त्या दर्जाचे चित्रपट आम्हाला दाखवा, प्रेक्षकांना दाखवा. चित्रपटांकडे बजेट नाही, कमी बजेटामध्ये सुद्धा उत्कृष्ट चित्रपट बनवू शकतात, असं होऊ शकते. तुमच्याकडे कथानकं नाहीत, अरे आमच्यासारख्या लोकांकडे आम्ही देतो तुम्हाला दहा कथानकं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, यांना आम्हाला फक्त ते आत्मपॉम्पलेट म्हणू नका किंवा कुठलाही चित्रपट म्हणू नका, त्यात आम्हाला फक्त काय दाखवायचं आहे, ब्राह्मण अत्याचारी, आम्ही दबलेले, आम्ही पिचलेले, ते घर बंदूक बिर्याणी, नक्षलवादाचं समर्थन, नक्षलवादी का म्हणतात, सगळ्या अर्बन नक्सलिझमच्या भोवती जर का तुम्ही चित्रपट बनवत असाल, जर का सगळ्या याच्यामध्ये तुम्ही दबलेले पिचलेले जातीवाद, फक्त ह्याच गोष्टी जर का तुम्हाला दाखवायच्या आहेत, तुमच्या वागण्या बोलण्यातून तुम्हाला ह्याच गोष्टी दाखवायच्या आहेत, तुम्हाला हिंदू धर्मावर सतत आक्षेप नोंदवायचे आहेत, तुम्हाला हिंदूंना नेहमी टार्गेट करायचं आहे, तुम्हाला अर्बन नक्सलिझमला सपोर्ट कराय करायचं आहे, तुम्हाला इस्लाम किती चांगला आहे, ते त्याचे सगळे किती चांगले गुण आहेत त्याच्यामध्ये आणि सर्व धर्म समभाव वगैरे दाखवत असताना हिंदू धर्म किती नीच आहे, हेच जर का तुम्हाला सगळं दाखवायचं आहे तर तुमच्या चित्रपटसृष्टीला आम्ही सपोर्ट तरी का करावा? तुमच्या पाठीशी आम्ही का उभं राहावं? शेवटचा धार्मिक चित्रपट मला आठवतो तो म्हणजे देऊळ बंद होता. गश्मीर महाजनी असो किंवा आपले हे प्रवीण तरडे असो किंवा हंबीरराव मोहिते सारखे चित्रपट असो, असे सुद्धा लोक आहेत, दीगपाल लांजेकर सारखी लोक सुद्धा आहेत जे प्रामाणिकपणे त्यांचं काम करतात, कुठल्याही राजकारणात न पडता. त्यांना ओढून ताणून राजकारणात आणले जाते तो भाग वेगळा, पण तरी सुद्धा चित्रपटसृष्टीचा, मराठी चित्रपटसृष्टीचा एक बराचसा मोठा भाग आजही केवळ डाव्या वैचारिक गुलामगिरीमध्येच खितपत पडलेला आहे. त्यांना त्याच चळवळी पुढे न्यायचे आहेत, मग ते कोणीही असो. या सगळ्या गोष्टीचा मराठी चित्रपटसृष्टीने आणि प्रेक्षकांनी सुद्धा विचार करायला हवा की या हरामखोरांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे की यांना सुद्धा बायकॉट करायचा आहे. ऑलरेडी आधीच खितपत पडलेली, हे मातीत जात असलेली मराठी फिल्म इंडस्ट्री यांच्या अशा चाळ्यांमुळे अजूनही मातीत जात आहे. आणि जर का हे चाळे असेच पुढे कंटिन्यू राहिले, असेच पुढे चालत राहिले तर आम्ही या मराठी चित्रपटसृष्टीला पूर्णच मातीत घालण्यासाठी संपूर्णतः शंभर टक्के आम्ही हातभार राहू. कारण हे चित्रपटसृष्टी मातीत गेली तरी चालेल, किंबहुना गेलीच पाहिजे, पण मराठी माणूस, मराठी अस्मिता ही काही मराठी चित्रपटसृष्टीवर मराठी अस्मिता अवलंबून नाहीये. मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती, मराठी सगळं जेही काही आपलं एक हे आहे, संपूर्ण आपलं एक जे प्रथा, पद्धती, परंपरा, हे जे मराठीपण आहे, हे मराठीपण जपण्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत आणि यांना यांच्या जागा दाखवून द्यायच्या आहेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.